त्यांची दुसरी बायको आहे त्यांच्या, माझ्या आणि माझ्या मुलगा मुलगीचा उल्लेख नाही आहे. पण आता त्यांनी जे शपथपत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये माझे मुलगा मुलगीचा उल्लेख आहे, पण माझा उल्लेख नाहीये. आणि आमचे जे दोघांचे केस कोर्टामध्ये चालू आहे त्याचा पण उल्लेख नाही केलेला आहे. प्रॉपर्टी लपवून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. हे ऑब्जेक्शन ज्या वेळी मी घेतला तहसीलदारकडून, मी निवेदन दिला, तो तहसीलदार साहेबांनी माझा निवेदन नकारला आणि धनंजय मुंडेचा पर्चा वैध केला. आणि इतकंही नाही वैध केला, कलेक्टर साहेबांनी पण कोई ऑब्जेक्शन घेतला नाही. ही सगळी मिळी जुळी खेळी आहे हे लोकांची, दंडशाहीची. आणि त्यानंतर फक्त इतकाही नाही, मला अनुमोदक उचलून गेले, माझा पर्चा अवैध केला, तिथेच धनंजय मुंडेची हार झाली, तो हारलाय. आणि त्याच्या नंतर ज्या वेळे निवडणूक होती 20 तारखेला ज्या दिवशी मतदान होता त्यावेळे खूप गुंडाशाही, दंडशाही, हुकुमशाही इतकी जोराप्रमाणे चालली. बिहार आणि यूपीचे गुंडे बोलवून घेतले होते तिकडे मोठे मोठे हजारो की तादादमध्ये, आणि सगळे बूथ कॅप्चर केले आणि बूथ कॅप्चर केले. आणि हे सगळे तुम्ही बघू शकता, माझ्याकडे पुरावे आहे. ये बघा सगळ्यांची समोर, ये बघा, हे असा दंडशाही करून, हे दंडशाही करून हे मतदान करून घेतलेलं आहे. सगळे व्हिडिओ हे मीडियावरती पण आहे. परलीची जे लोकल मीडिया आहे, मोठी मीडिया तो दाखवत नाही हे सगळी खरी गोष्ट, आणि दाखवणार पण नाही, सगळ्यांना माहित आहे, मीडिया दाखवत नाही. ये आदमी धनंजय मुंडे का आदमी बैठ के वहां पे मतदान करवा रहा है. ये दंडशाही करून मतदान करून घेतलेले आहे रिव्हॉल्व्हरचे जोरावर. आणि तुम्ही बघू शकता आज हे जे लडका आहे आमचे मुलगेची वयाचा आहे, धनंजय मुंडेचे मुलगेची वयाचा हे लडका आहे. पण आज परलीमध्ये छोटे जे आपले मुलगेची वयचे 17-18 वर्षाचे मुलगे कडून हे शराब विकून घेताय, गलत गलत घोटाळे काम करवताय धनंजय मुंडे. आणि आज इलेक्शन मध्ये तुम्ही बघा, बघा तुम्ही, हे व्हिडिओ मी तुम्हाला स्वतः देते, मी फेसबुकवरती पण टाकलेले आहे. हे सगळे दंडशाही, हे जवान बच्चों को जिनके हाथ में, ज्यांचे मुलगे लोकांच्या हातामध्ये कलम व्हायला पाहिजे, आणि ये किसको दंडशाही कर रहे हैं आपको पता है? राष्ट्रवादी के उम्मीदवार जो राजेभाऊ देशमुख है उनके साथ दंडशाही कर रहे हैं. कुठे चाललाय आपला महाराष्ट्र ये? आणि तुम्ही बघू शकता, हे एक ऍडव्होकेट आहे माधव जाधव करके, त्यांच्यासोबत त्यांचे मुलगेसारखे लोक, लडके लोकांनी बघा. आणि मुंडे साहेबांचा विजय असो, मुंडे साहेबांचा विजय असो, अरे कशाची विजय? ये बघा, ये एक ऍडव्होकेट सोबत मारहाण करत आहे धनंजय मुंडे. आणि हे बघा तुम्ही कशी दंडशाही गुंडेशाही चालू आहे परलीमध्ये. आणि हे जे सगळी गोष्ट आहे, हे गुंडेशाही दंडशाही हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्र आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानासाठी पूर्ण आयुष गमावली आहे, तो आम्हाला संविधान भेटलेला आहे. त्या संविधानच्या मी गैरवापर होऊ देणार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रामध्ये हे दंडशाही, गुंडेशाही, हुकुमशाही आणि घराणेशाही चलू देणार नाही. महाराजांनी निजामांची घराणेशाही राहिली नाही, अंग्रेजांची घराणेशाही राहिली नाही. तो धनंजय मुंडे कुठून आला? कुठून आलाय धनंजय मुंडे? मला एक प्रश्न विचारायचा आहे. अरे आज ये मोठे मोठे सत्ताधारी जे अपोजिशन मध्ये बसलेले आहे, तुमचे तोंड कशाला आता गप आहे? तुम्हाला अपोजिशन मध्ये आहे ना तुम्ही, त्या अपोजिशनच्या पक्षातून मी पण प्रश्न विचारते, उचला ना प्रश्न धनंजय मुंडेवरती की कशाला ये स्वतःची बायको लपवत आहे, गुंडाशाही, दंडशाही, हुकुमशाही करून मतदान करून घेताय आणि आमदार होताय आणि शपथविधीसाठी तयारी करताय. अशी गुंडेशाही दंडशाही मी चलू देणार नाही. आणि परलीची जनतातून मी हात जोडून विनंती करते, जे गुंडेशाही विरोधात आज मी पाऊल उचललेला आहे, गेले 3 वर्षापासून मी बीडमध्ये परलीमध्ये जाऊन मी काम करते तिकडे. आणि ज्या वेळे आज माझ्या लढण्याचा वक्त आला, वेळ आली खरी, ज्या वेळे जनता मला निवडून देणार होती तिकडे, त्यावेळे धनंजय मुंडे सारखे घाणेरड्याने माझ्या पर्चा गुंडाशाही करून माझ्या पर्चा अवैध केला. तरी पण मी थांबणार नाही. मी हारली नाहीये, धनंजय मुंडे हारलाय. धनंजय मुंडेची हार झालीये, मी जिंकलीये. परलीमध्ये एकटी जाऊन फॉर्म भरलेला होता मी, एकटी महिला असताना. आणि धनंजय मुंडे 200 गुंडे घेऊन मला माझ्या पर्चा अवैध करण्यासाठी आला होता तिकडे.
पेपरमध्ये तिकडे तहसीलदारकडे जे निवडणूक आयोगाचा व्हिडिओ होता आहे, तिकडे सारे व्हिडिओ फुटेज आहे. माझ्या जे मी ऑब्जेक्शन घेतलं आहे ते तहसीलदारनी घेतलं नाही, त्यांना पण कोर्टामध्ये जबाब द्यावा लागेल, कलेक्टर साहेबांना पण जबाब द्यावा लागेल. पुढे हे सगळी गोष्टीवरती मी गप्प बसणार नाही आणि जरी वेळ पडली तर मी आणि करणार. आता मी प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून अजितदादा, अपने देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी कडून मी हात जोडून विनंती करते, धनंजय मुंडेची आमदारकी लवकरात लवकर रद्द करा आणि त्यांच्यावरती FIR नोंद करा. क्योंकि तुम्हाला माहित असेल की परळीमध्ये इतका खोटा, इतका खोटा मतदान करून घेतलेला आहे दंडशाही करून, की मृत लोकांच्या पण धनंजय मुंडेंनी मतदान करून घेतलेला आहे. माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे, नाव सहित कोणते मृत व्यक्तीच्या कोणते व्यक्तींनी मतदान केलेलं आहे, माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे. आणि माझी सरकारकडून CM साहेब, एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजित दादा, जरी तुम्हाला लोकशाही वाचवायची आहे आणि जरी तुम्ही लोकशाहीमध्ये आहे, संविधानच्या जरी तुम्हाला काय सन्मान ठेवायचा आहे, तर मी हात जोडून विनंती करते की धनंजय मुंडेची आमदारकी रद्द करा आणि परळीमध्ये परत इलेक्शन करा आणि माझी आणि धनंजय मुंडेची एकमेक टक्कर होऊ द्या, बघू कोण जिंकताय त्याच्यामध्ये. आणि जरी तुम्ही नाही केला, जरी तुम्ही संविधानचा मान ठेवला नाही, तर परळीची जनताला, पूर्ण जनताला घेऊन मी CM साहेबांच्या घरासमोर मी उपोषणासाठी बसणार आहे, आमरण उपोषण करणार आहे मी. आणि जरी वेळ पडली तरी पण उपोषणमध्ये तुम्ही नाही मानली माझी फरियाद, तो मी आत्मघात पण करणार आहे, पण असे संविधान का उल्लंघन मी होऊ देणार नाही, होऊ देणार नाही, होऊ देणार नाही. आणि परळीची जनता, तुमच्याशी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, याचे पुढे कोणी हे घाणेरडे गुंडे लोकांची, धनंजय मुंडे जैसे गुंडे लोगों यदि वहां पे बैठेंगे, संविधान विधान भवन में विधान लिखने के लिए बैठेंगे, तो सिर्फ नाचने गाने वालों का विधान बनेगा. जो गोर गरीब शेतकरी है, कष्टकरी है, आज बीड़ की परली की जनता कितने कष्ट में बैठी है, मैं देख रही हूँ 3 साल से. जनता का पैसा कहाँ लुटाया जाता है मुझे मालूम है, पुरावे के साथ दूसरी प्रेस कॉन्फ्रेंस में बताने वाली हूँ कि जनता का पैसा कहाँ लुटाया जाता है. और आज परली की जनता से मैं इतना ही बोलूंगी कि यदि आपको न्याय चाहिए तो आप मेरे साथ आइए. जो वेळे आता माझी सगळीकडे हे निवेदन दिलेलं आहे, राज्यपाल साहेबांकडे, निवडणूक अधिकारीकडे, राहुल नार्वेंजी कडे, सगळीकडे हे निवेदन दिलेलं आहे, बीड कलेक्टरकडे सगळीकडे हे निवेदन दिलेले आहे. हे इतके निवेदन आहे, तरी पण जरी माझी मागणी पूर्ण झाली नाही तर परली की जनतातून मी हात जोडून कळकळीची विनंती करते की तुम्ही सगळे माझ्या सोबत या, नाही तो जरी मी थांबली तो याचे पुढे कोणी येणार नाही तुमच्यासाठी लढण्यासाठी. आणि बीड असंच खून की नदी बहेगी बीड में.